स्त्रीच्या या उत्तेजित ठिकाणी स्पर्श करताच ती तुम्हाला करायला कधीच नकार देत नाही. पुरुषांनी एकदा बघाच. नमस्कार मित्रांनो, स्त्रियांच्या अशा काही जागा असतात किंवा अशी काही 5 उत्तेजक ठिकाण आहे, जर त्या ठिकाणी तुम्ही स्पर्श केला तर स्त्री तुम्हाला कधीही नाही म्हणणार नाही आणि हे पुरुषांना माहीतच नाही, फारच गरजेचे आहे. तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक पुरुष आपल्या पत्नीला व्यवस्थित उत्तेजित करत नाही. शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यापूर्वी तिला मूडमध्ये आणणे खूप गरजेचे आहे आणि तो देखील अशा प्रकारे केला पाहिजे की तुमचा पार्टनर खूप उत्तेजित झाला पाहिजे. शारीरिक संबंध प्रस्थापित करणे हा एक अत्यंत रोमांचक कारक हवं आहे. एकाच पद्धतीने जर वारंवार संबंध प्रस्थापित करताना त्यामुळे कंटाळा येत असतो, त्यांना शारीरिक संबंध प्रस्थापित करण्याचे नवीन पद्धती माहीत नसतात, तर अशा परिस्थितीमध्ये ते लोकही अस्वस्थ होत असतात आणि थोड्या वेळाने ती लोक देखील खूप काही शिकत असतात. मित्रांनो, अनेक लोकांनाही महिलेचे असे काही शारीरिक भाग अजूनही माहीत नसतील, तर स्पर्श केल्याने त्यात खूप उत्तेजित होतात. जसे की पुरुषांच्या काही भागांना स्पर्श केल्याने ते उत्तेजित होतात, तसेच महिलांचे देखील काही भाग असतात ज्यांना स्पर्श केल्याने ते लगेच उत्तेजित होतात. ते तेव्हाच घडते जेव्हा तुम्ही त्या जोडीदाराच्या भागांना स्पर्श करतात, ज्यामुळे ते उत्तेजित होते. तर ते कोणते भाग आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, सर्वात पहिला भाग आहे तो म्हणजे महिलांचा पाठ. पाठ हा देखील खूप उत्तेजित आहे. इथे चुंबन घेतल्याने केवळ स्त्री उत्तेजित होत नाही तर त्यांचा ताणही कमी होतो. मानसिक आणि शारीरिक सुखानंतर हे ती तिच्या जोडीदाराला समर्पित करत असते. चुंबन घेणे हा एक लैंगिक संबंधाचा भाग आहे. चुंबनाने स्त्रिया लैंगिक संबंधासाठी लवकर तयार होतात. चुंबन आणि स्त्री ही लवकर समर्पित होत असते. मित्रांनो, दुसरा भाग आहे तो म्हणजे खांदे. खांद्यावर देखील चुंबन घेतल्याने लैंगिक संबंधातील उत्साह वाढवता येत असतो. आपल्या जोडीदाराच्या खांद्याचे चुंबन घेतल्याने लैंगिक संबंध हे लवकर उत्तेजित होत असते. तर मित्रांनो, या गोष्टी तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा.